नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, घे भरारीचा सहसंस्थापक. घे भरारी ग्रुप हा नवीन येणाऱ्या व्यवसाय देणाऱ्या उद्योजकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तसा यावेळेला एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. आपल्या देशामध्ये परवा बुधवारी अ, मतदान आहे. त्यावेळेला शंभर टक्के मतदान व्हावं आणि सर्वांनी मतदानासाठी उतरावं याच्यासाठी म्हणून आमच्याबरोबर चहापान आणि ब्रेकफास्ट अशी योजना घेऊन आम्ही आलेलो आहोत. अ, या या याच्या अंतर्गत सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये जर तुम्ही मतदान करून आलात आणि आम्हाला सांगितलं तर आमच्याबरोबर तुम्हाला चहा आणि नाश्ता हा मोफत आमच्यातर्फे देण्यात येईल. पुणे शहरभर परिसरामध्ये आपण अशी पंचवीस सेंटर्स उभी केलेली आहेत. कोथरूड शिवाजी पुतळ्यापासून डेक्कनपर्यंत आणि पासून ते अगदी अ, बाणेरपर्यंत अशी वेगवेगळ्या ठिकाणी जे घे भरारीमध्ये व्यावसायिक आहेत अशा सर्व व्यावसायिक मित्रांनी ही सेंटर्स उभी केलेली आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या खर्चाने तिथे ते आपल्याला चहा आणि क्रीम रोल किंवा समोसा, वडापाव अशा प्रकारचा ब्रेकफास्ट आपल्याला देणार आहे. तर पु सर्व पुणेकरांना माझी अशी नम्र विनंती आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, आमच्याशी गप्पा गोष्टी करायला यावं, आमच्याशी अ, आमच्या योजना पुढच्या काय आहेत हे जाणून घ्यायला यावं आणि त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांची ओळख व्हावी. धन्यवाद.